सावीने पर्समधून लॅचची किल्ली काढली. दार उघडून सोफ्यावर बसली. आज कंपनीत कामाचा खूप ताण पडला होता. डोळे मिटून सोफ्यावर ती मान टेकून जरा वेळ बसत नाही तर मोबाईल वाजला. सोसायटीच्या पानसेंचा फोन होता. तिने फोन घेतला. हॅलो वहिनी, सॉरी तुम्हाला डिस्टर्ब करतोय. पण सोसायटीच्या आजच्या मीटिंगला सुद्धा मिस्टर हर्षे आले नाहीत. सोसायटीत तुम्ही राहता तर काही नियम पाळायला हवेत. पुढच्या मीटिंगला तरी प्लीज या. सॉरी पानसे, पुढच्या मीटिंगला असं होणार नाही. सावीने फोन कट केला आणि सुशांतला फोन लावला. सुशांत, घरून निघताना मी तुला बजावलं होतं. आज मला घरी यायला उशीर होईल. तू सोसायटीची मीटिंग अटेंड कर. कधीतरी कोऑपरेट करत जा. मी एकटीने किती धावपळ करायची? आता शेजाऱ्यांकडून मी अपमान करून घेऊ का? सावी वैतागून बोलली. सावी, माझा बिझनेस, माझ्या मीटिंग्ज आता जास्त महत्त्वाच्या आहेत. असल्या क्षुल्लक कामासाठी माझ्याकडे वेळ नाहीये. सुशांत तिच्यावर ओरडतच बोलला. क्षुल्लक? हे घर तुझं पण आहे ना? असं कसं बोलतोस? आणि मीटिंग कुणाबरोबर होती? सानियाबरोबर का? माझ्याकडे तुझ्याशी वाद घालायला वेळ नाहीये. सुशांतने फोन बंद केला. सावी संतापाने रडू लागली. हल्ली सुशांत आणि सानियाबद्दल तिच्या कानावर बरंच येत होतं. सुशांतची सेक्रेटरी अत्याधुनिक राहणी, दिसायला सुंदर आणि हुशारही होतीच. आपला मुलगा राजस आता किशोरावस्थेत आहे ह्याची देखील सुशांतला पर्वा नव्हती. उघडपणे तो सानियाबरोबर सतत वेळ घालवत होता. राजस घरी आल्यावर सावीचा चेहरा बघूनच त्याच्या लक्षात आलं, आज आईबाबांचा परत वाद झाला असावा. त्याचं बारावीचे वर्ष आणि घरात सतत दोघांचा वाद. त्याच्या अभ्यासावर परिणाम होऊ लागला. मन एकाग्र होत नव्हतं. सावीचे सुजलेले डोळे बघून राजसने सावीचा हात धरला आणि म्हणाला, आई आज परत? सावी काही न बोलता किचनमध्ये गेली. दोघेही मूकपणे जेवले. राजसच्या डोळ्यात पाणी तरळल्याचे सावीने बघितले. तिचा जीव त्याच्यासाठी तुटत होता. तिने ठरवले, काहीतरी मार्ग काढायला हवा. सुशांत रात्री बारा वाजता घरी आला. ती रात्र सावीची उशी अश्रूंनी भिजली. दुसऱ्या दिवशी राजस मित्राकडे गेल्यावर सावीने सुशांतजवळ विषय काढला. सुशांत, राजस आता मोठा होतोय. त्याचं कोवळं वय आहे. तू तुझ्या वागण्यात बदल कर. तुझ्या आणि सानियाच्या नात्याची बाहेर चर्चा होतेय. नाहीतर मला काहीतरी पाऊल उचलावे लागेल. तुला जे हवं ते तू कर. तसंही आपल्या नात्याला आता काही अर्थ राहिला नाही. सुशांत तिथून उठून गेला. सुशांतचं इतकं स्पष्ट बोलणं तिला नाकारणं हे सावीच्या जिव्हारी लागलं. अपमानाने ती व्यथित झाली. तिला कळून चुकलं, सुशांतला आता आपली गरज नाही. तिने ताबडतोब माहेरी जाण्याचा निर्णय घेतला.
आईवडिलांना सावीचं माहेरी येणं काही आवडलं नाही. तिने थोडं सबुरीने घ्यायला हवं होतं असा सल्ला दिला. पण सावी कुणाचेही ऐकण्यापलीकडे गेली होती. महिन्याभरात तिने भाड्याचं घर घेतलं आणि राजसला घेऊन तिकडे राहू लागली. सावीने रीतसर घटस्फोट घेतला. राजसचा सांभाळ करताना त्याला वडिलांची उणीव कुठेही भासू दिली नाही. पण त्याचा परिणाम असा झाला की राजस थोडा बेफिकीर आणि आळशी झाला. शिक्षणही जेमतेम घेतले. मित्रांबरोबर फिरणे, मजा करणे हेच त्याचं आयुष्य झालं. एक दिवस तिने राजसला खडसावले. राजस, तुझ्या वयाची मुलं नोकरीला लागली. हे असं उडाणटप्पू आयुष्य तुला काही काळाने सैरभैर करेल. हे सगळं तुझ्यामुळे झालं. तू बाबाला डिव्होर्स दिला नसता तर ही वेळ आली नसती. बाबा रगड कमवत होता. आपण सुखात राहिलो असतो. राजस, तोंड सांभाळून बोल. सावीचा आवाज थरथरला. ती काही न बोलता बेडरूममध्ये गेली. मनसोक्त रडली. ह्याचसाठी का इतकी वर्षे मी एकटी राहून सगळं सहन करत आले? विचार करून डोकं फुटायची वेळ आली. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सावी ब्रेकफास्ट प्लेटमध्ये घेणार इतक्यात बेल वाजली. तिने दार उघडलं. एक सावळी पण अतिशय स्मार्ट मुलगी तिला दारात दिसली. काकू, मी अनया, राजसची मैत्रीण. आत येऊ? हो हो, ये ना. सावी बाजूला झाली. बोल अनया, सहजच आलीस ना? सावीने विचारलं. अनया आणि राजसने एकमेकाकडे बघितलं आणि राजस पटकन म्हणाला, मला अनयाशी लग्न करायचं आहे. आमचं प्रेम आहे एकमेकावर. सावी ते ऐकून अवाक झाली. ती काही न बोलता आत गेली. अनया सावीच्या मागोमाग किचनमध्ये गेली. काकू, तुम्ही मला काहीच विचारलं नाही. माझं आडनाव, माझ्या आईवडिलांबद्दल, मी काय करते. मला एकटीला उद्या भेट. तुझ्याशी बोलायचं आहे. सावी तिच्याकडे बघत म्हणाली. ओके काकू. दुसऱ्या दिवशी सावीने अनयाला हॉटेलमध्ये बोलावलं. कॉफी ऑर्डर केली आणि अनयाला म्हणाली, आता तुझ्याबद्दल सगळं सांग. काकू, मी एम बी ए केलंय. एका प्रायव्हेट फर्ममध्ये नोकरी करते. घरी आईबाबा आणि धाकटा भाऊ. आईबाबांना राजसविषयी सगळं माहितीये. त्यांचा होकार आहे. ओके, माझ्याबद्दल आणि राजसबद्दल तुला कितपत माहिती आहे? अनया जरा संकोचली. कसं बोलावं कळेना. ती खाली मान घालत म्हणाली, तुम्ही राजसच्या बाबापासून काही वर्षापूर्वी वेगळ्या झाला. मी घटस्फोटित आहे. हे चालणार आहे तुझ्या घरी? हा माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा हा की राजस काहीच करत नाही हे तुला माहिती का? हो माहिती आहे काकू. संसार कसा करणार? काकू, मी कमावते ना, करू आम्ही ॲडजस्ट. माझं प्रेम आहे राजसवर. नुसत्या प्रेमाने पोट भरण्याचे दिवस राहिले नाहीत आता. आणि सर्वात महत्त्वाचं, असा निष्क्रिय ऐतखाऊ नवरा आवडेल तुला? आणि तुम्ही दोघांनी माझ्या किंवा तुझ्या आईवडिलांच्या भरवशावर संसार केलेला मला चालणार नाही. मी स्वाभिमानाने जगले आणि माझी सूनदेखील तशीच असावी असं मला वाटतं. राजस कमवायला लागेपर्यंत तू त्याला भेटणार नाहीस. आणि कारणही हेच सांग की तू कमवायला लागल्याशिवाय आपण लग्न करायचं नाही. काकू, तो दुखावेल. मी असं कसं सांगू? लग्नानंतर तो करेलच नोकरी. अनया जरा हळू आवाजात बोलली. जागी हो अनया. अगं हे वेडं प्रेम आहे, जरा व्यवहारी हो. मी तुमच्या प्रेमाच्या आड येत नाही गं. गैरसमज करून घेऊ नकोस. फक्त उघड्या डोळ्यांनी विचार कर. सावीने अनयाचा हात हातात घेतला. हे बघ बाळा, अनुभवाने तुझ्यापेक्षा मोठी आहे म्हणून सांगते. हो काकू, बोलते राजसशी. अनयाला सावीच्या डोळ्यात आईची माया दिसली. अनयाने राजसला फोन लावला. राजस, आपण लग्न करणारच आहोत, पण तू आधी स्वतःच्या पायावर उभा राहा. नवरा बसून खातो हे मला ऐकायचं नाहीये. नक्कीच आईने तुझे कान भरले असतील. तिला माझं काहीच पटत नाही. राजस उद्दामपणे बोलला. काकूंनी काहीही सांगितलं नाहीये. हा माझा निर्णय आहे. तुला आता जबाबदारीची जाणीव व्हायला हवी. तुझं लेक्चर नकोय मला. माझं मी बघतो. आता तुला माझ्या कर्तृत्वाची खात्री पटल्यावरच मला भेटायला ये. मी तुझी वाट बघेन. राजेशने फोन कट केला. अनयाला एकदम दडपण आलं. राजस माझ्यापासून दुरावणार तर नाही ना? निग्रहाने तिने संयम ठेवला. राजेशला अनयाचं बोलणं चांगलंच झोंबलं. त्याचं अनयावर मनापासून प्रेम होतं. तिला गमवायचं नव्हतं. त्याने दुसऱ्या दिवसापासून नोकरीचे अर्ज सुरू केले. शिक्षण फारसं नव्हतं. कॉम्प्युटरचा कोर्स केला होता. त्यामुळे एक छोट्या कंपनीत नोकरी मिळाली. राजेशला नोकरी लागली हे ऐकून सावी आणि अनयाला अत्यानंद झाला. नोकरीला सहा महिने होऊन गेले आणि राजस एकदम बदलला. त्याला जबाबदारीची जाणीव झाली. उठसूट सावीशी वाद घालणं बंद झालं. विचारात प्रगल्भता आली. पैशाची किंमत कळली. दाराची बेल वाजली म्हणून सावीने दार उघडलं. दारात अनयाला बघून तिचे डोळे भरून आले. इतक्यात राजस आतल्या खोलीतून बाहेर आला. अनयाला बघून त्याला काय बोलावं कळेचना. जवळपास दहा महिन्यांनी तो तिला बघत होता. सावीने अनयाला घरात घेतलं आणि राजसला जवळ बोलवलं. राजस आणि अनयाला जवळ घेऊन म्हणाली, आता लवकरात लवकर जो मुहूर्त असेल तो बघून तुमची लग्नगाठ बांधायची. काकू. अनया लाजली. काकू नाही, आता आई म्हणायचं. आता तू लेक आहेस माझी. सावीने तिच्या गळ्यातली सोन्याची चेन काढून अनयाच्या गळ्यात घातली आणि कौतुकाने तिच्याकडे बघितले. सावीचा हात धरून राजस आणि अनया सावीला भक्कम आधार द्यायला उभे होते. कथा कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.